अन्ना. अन्ना, रुक जाओ.
अन्ना.
सलीम साहब है, मैं गोली मार के रख दूंगा अन्ना. तो गोली मार दूंगा. किसी ने बोला तो गोली को पोट में मारूंगा. इसको गोली में फट हो जाएगी.
काडी तरी घाल. आता नाही, लोड झाले. लागते वय, लागते ते. बायका निवांत बसल्या.
सकाळी गेलो, सगळं फिरून सगळं इथे पोलीस स्टेशनच्या पुढे.
काय? नमस्कार मित्रांनो, आता आपण सौंदत्ती रेणुका मंदिर केलेलं आहे आणि सर्व गावकरी मंदिर मंडळी ट्रॅव्हल्समधून आम्ही परसगड या ठिकाणी आलेलो आहे. परशुरामाचं जिथं गड आहे, गड म्हटले जाते, तिथं आम्ही आलेलो आहे. आता रेणुका मंदिर वेगळीकडे आहे आणि परसगड वेगळीकडे आहे. तर तुम्हाला एरिया दाखवतो ह्या साईडला कसा आहे. तुम्ही हिशोब बघू शकता इकडला. आणि ते काय करता?
आता परसगडाला आले बघा. चला फिरून.
ते ह्या ठिकाणी जेवढं भावी भक्त आलेले आहेत परसगडला, हे सर्व मंडळी इकडं गाड्या लावण्यासाठी इथं थांबलेले आहेत, गाड्या लावून थांबलेले आहेत. तर आपल्याला जायचं आहे आता तिकीट गृह, जिथं तिकीट आहे काढायचं आहे तिथं परसगडमध्ये एंट्री करण्यासाठी तिकीट घ्यावं लागतं, तिकडं आपल्याला जायचं आहे. हे घ्या. काय? तर 10 रुपये तिकीट द्यायचं आहे, तिकीट घ्यायचं आहे 10 रुपयाचं. तर मित्रांनो, तिकीट काढलेलं आहे, ह्या प्रकारे तिकीट आहे. हे गाणा कुठे गेला? ते तीन तीन.
ಅಲ್ಲಿ ಹೋಗೋಣ, ಟೈಮ್ ಆಯ್ತು, ಹೊರಗೆ ಹಾಕ್ತಾರ, ಬರ್ಬೇಕಾತ ಹೊಳ್ಳಿ.
ಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಮರಿ ಪುಣ್ಯ ಆಗ್ತದೆ. ಶಿವರಾತ್ರಿ ಬಂದ ಏನೋ ಒಂದೊಂದು ರೂಪಾಯಿ.
ಪುಣ್ಯಾತ್ತರಿ. ಏನ್ರಿ ಅಪ್ಪ.
ಆಸೆ ಪಡ್ಲಿ ದೇವಿ.
चला ए, काय दिदी बस.
ಕೊಡ್ರಿ ತಾಯಿ.
ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ, ಭಕ್ತಿ ಆಗಲಿ ಆಯಿ. ಏನೋ ದಾನ ಧರ್ಮ ಏನೋ ಒಂದು ರೂಪಾಯಿ.
आता काय दान धर्म.
ದೇವಿ ನಾಗನ.
हे आमचा परसगड, आमचा म्हणजे आमचा नव.
आमच्या बाचा.
आमच्या बाचा बी नव.
तुमच्या बाचा.
अरे, सगळे लोक झाली का नाही?
हं.
ते एक दगड, दोन दगड, तीन दगड, चार दगड, पाच दगड असं ठेवायचं. दगडावर दगड ठेवायचं.
बघून या का?
आणि चांगलं.